सोलापुरातील मटका आणि डान्स बारच्या तक्रारी आपणास प्राप्त झाल्या आहेत. शहरातील मटका व डान्स बारमुळे निर्माण होणाऱ्या गुन्ह्यांना व परिणामांवर पायबंद घालण्यासाठी पोलिसांनी दोन दिवसात कारवाई करावी, असे आदेश गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी बुधवारी पोलिसांना दिले. गृहराज्यमंत्री बुधवार सोलापूर दौऱ्यावर आले होते. गृहराज्यमंत्री बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यावेळी पोलीस आयुक्तालयातील सर्व अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शहरांमध्ये चालणारे मटक्यामुळे शहरामध्ये चालणाऱ्या मटक्यामुळे सर्वसामान्यांना नाहक त्रास सोसावा लागतोय. यावर कठोर पावले उचलण्याची गरज असून डान्स बार संबंधीही जनतेतून रोष आहे. यासंबंधी काही तक्रारी आपणास थेट मिळाल्या आहेत. हे प्रश्न तातडीने मार्गी लागावेत. दोन दिवसात यासंबंधी कारवाई व्हायला पाहिजे. यासाठी आपण पोलीस प्रशासनाला आदेश दिल्याचे गृह राज्यमंत्री कदम यांनी यावेळी स्पष्ट केले. ड्रग्जचे सेवन जगाबरोबरच महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. याला सोलापूर ही अपवाद नाही. सोलापूर शहरामध्ये शंभरहून अधिक शाळा, कॉलेजेस आहेत. ड्रग्जला रोखण्यासाठी शाळा कॉलेजमध्ये जनजागृती करावी, अशा सूचनाही पोलिसांना दिल्याचे ते म्हणाले.
तुम्ही आदेश दिला त्याची अंमलबजावणी होईल वाटतंच?
नाही, अंमलबजावणी करावीच लागेल. कुठल्याही कुठल्याही सांस्कृतिक कला केंद्र, ऑर्केस्ट्रा आणि ह्याच्या नावाखाली जे काही डान्स बार चालू आहेत ह्यांच्यावरती कडक कारवाईचे आदेश मी पुढच्या दोन दिवस सोलापूरमधले हे जे काही अनधिकृत जे एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्यांना दोन दिवसामध्ये कारवाई करा अशा पद्धतीचे आदेश मी दिले आहेत. दोन दिवसानंतर मी स्वतः आढावा घेणार आहे.
साहेब, अ, हल्ल्यानंतर.
नाही बघा, शेवटी केंद्र शासनाकडनं जे काही निर्देश आपल्याला आलेले आहेत आपण त्याचं पालन करतोय. या बाबतीमध्ये सगळ्याच इन्फॉर्मेशन आम्हाला देता येणार नाहीत, अनेक सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आहेत, परंतु अर्थातच आज देखील ठराविक ठिकाणी मॉक ड्रिल्स ह्या घेतल्या जात आहेत. जे काही केंद्र गृह गृह केंद्र विभागाकडनं ज्या काही आपल्याला आदेश आलेले आहेत त्याचं आपण पालन करतोय आणि भविष्यामध्ये आपण काळजी घेत आहोत.
साहेब, एकोणीसशे ब्याण्णव नंतर प्रस्ताव आहे आपल्याकडे, यापूर्वीचा प्रस्ताव खारीज गेला, पुन्हा प्रस्ताव असून सुद्धा तो दिला जात नाही, त्यामुळं पोलिसावर ताण येतो आणि पोलिसांची संख्या वाढणे गरजेचं आहे.
त्या प्रस्तावाची प्रत मी आत्ताच घेतलेली आहे माझ्याकडे.
ते कलेक्टरनी दिलेले साहेब.
त्याच्यामध्ये हो नाही मी कारण ह्या बाबतीमध्ये हद्दवाढ करणं आणि काही जादाच्या पोलीस स्टेशनची देखील आपल्याकडे आवश्यकता आहे, कारण शेवटी सोलापूर ट्रेनच्या माध्यमातून एक आता कनेक्टिव्हिटी जास्त चांगली वाढलेली असल्यामुळे आता एअरपोर्ट देखील तयार होत आहे, ते देखील काही दिवसांनी चालू होत आहे. तर अशा वेळेस आपल्याला नक्कीच इथे थोड्याफार पोलीस स्टेशन, वाढीव पोलीस स्टेशनची आवश्यकता आहे. आमचे जिल्हाप्रमुख आहेत म्हणजे यांनी देखील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे देखील एक पोलीस स्टेशनची मागणी केलेली आहे नागरिकांच्या वतीने. अशा ठिकाणी जिथे जिथे गरजेचं आहे तिथे आपण नवीन पोलीस स्टेशनची मागणी जी चे प्रस्ताव सादर करायला मी सांगितले आहेत पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री मोदी यांशी चर्चा करून नक्कीच त्याच्यावरती आम्ही लवकरच योग्य तो निर्णय घेऊ.